श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 41वा. श्री गणेशाय नमः. ओम जय जयाजी अनाथनाथा, कृपा वत्सला दीननाथा, उदारा तू समर्था. श्रीपाद श्रीवल्लभा. रमेशा जरी आत्मज्ञानी, विश्वरूपे तू नटुनी, क्रीडसी विश्वासवे स्वच्छंदुनी, अगाध तव लीला. जो गुरूंचाही सद्गुरु तो श्री दत्त करुणा करू, जयाच्या कृपे पैल पारू, लागे भवनदीचा. तोची श्रीपाद श्रीवल्लभ नामाने भक्त वत्सल. प्रगटे रूपाने करोनिया स्वस्वरूपदाने, उद्धरी जो त्रैलोक्या. श्रीपाद प्रभूंसवे कुरुगड्डीत बैसले भक्तजन सत्संगात. तेथ विनयी शंकर भट विचारिसी प्रभूशी. श्री दत्तप्रभू करुणाकर पाहुनिया कलियुग दुस्तर, पाठविती अंशावतार जेवी सूर्यकर भुवरी. प्रगटती नवनाथ नामाने, तारिती योग सामर्थ्याने, सांगविती विस्ताराने प्रार्थना श्रीचरणांसी. नाम ऐकताच नवनाथांचे नेत्री प्रवाह कृपामृत वृष्टीचे. प्रेमचैतन्य श्रीपाद प्रभूंचे घडतसे दर्शन. आनंदून तयांनी सांगितले श्रोत्या लागुनी, ते ऐका सावधपणी श्रवण मंगलकारी. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ चौरंगीनाथ, अडबंगनाथ भर्तरीनाथ जालिंदरनाथ सातवे, चरपट आणि नागनाथ ऐसे हे नवनाथ. सिद्ध तपोबली समर्थ अपार सामर्थ्य जगदोद्धारी. ज्ञानी परमहंस पूर्ण अवतारे जो नारायणे नामे वृषभदेव जाण. आदर्श पंचमाश्रमाचा ज्येष्ठ पुत्र भरत तयाचा, नऊ पुत्र नारायणाचा अंशावतार असे साचा. महात्मे तपस्वी ज्ञानी जे कवी नारायण मच्छिंद्रनाथ, अंतरिक्ष नारायण जालंधरनाथ, प्रबुद्ध नारायण कानिफनाथ नामे अवतरले. पिप्पलायन नारायण चरपटनाथ, अविर्होत्र नारायण नागनाथ, धुमिल नारायण भर्तरीनाथ नामे प्रगटले. चमस नारायण रेवणनाथ, करभाजन नारायण गहिनीनाथ, हरिनारायण गोरक्षनाथ नामे अवतरले. पाहता उर्वशीचे उपरिचर नामे वसूंचे वीर्य स्रवे ते यमुनेचे. पडे पाण्यात मासोळी गिळी त्यासी, कवी नारायण त्यात प्रवेशी. मच्छिंद्रनाथ नाम तयाशी अवतरे लीला कार्यार्थ. शिवाने ज्ञानाग्नीने ज्याला जाळिले कामदेव मन्मथाला, करिता बृहत्प्रथाने यज्ञाला अंतरिक्ष नारायण अवतरे. अंतरिक्ष अवतरी जालंधर नाम श्रीदत्त कृपे होई. पूर्ण काम वैराग्य योग सिद्धी नाम गुरु जालंधरनाथ. यौवन संपन्न स्वकन्या सरस्वतीस पाहता कामभाव.
ब्रह्मदेवास होई वीर्यपात तयास पडे जे रेवानदीत. चमस नारायण प्रगटती त्यास श्रीदत्तात्रेय भेटती शेतात. कृपे तयांच्या प्रवीण सिद्धीत रेवण सिद्ध नागनाथ. भाग काही ब्रह्मवीर्याचा पडे शिरावर नागिनीच्या. खाई तेती त्याचा राहे गर्भ तियेसी. जन्मेजयाच्या सर्पसत्रातून वाचविण्या त्या गर्भाजान. ठेविती तो वटवृक्षी त्यातून अविर्होत्र हे नागनाथरूपे. वांझ स्त्री पुत्राकरता मच्छिंद्रनाथाशी प्रार्थिता देती विभूती भक्षणाकरिता टाकीती उकिरड्यात शंकेने. येती मच्छिंद्र पुत्र पाहण्याशी कळता ते उकिरड्यासी. हरी नारायण जाणून हाकेशी मारता येई तो गोरक्ष. शिवपार्वती विवाहात पुरोहित ब्रह्मा पाहत पार्वती सजी साक्षात रूप सकल सौंदर्याचे. तेणे त्या कामोद्दीपनात होतसे वीर्यपात तेणे तो लज्जित पुसे ते मांडीसी. त्याचे भाग 60,000 ते बालखिल्य ऋषीश्वर. उरला जो सार भगीरथीत टाकला. प्रवेश तेथे पिप्पलयनाचा अवतार चरपटी नाथाचा. ऐसा अद्भुत प्रभाव त्याचा प्रगटले नाथयोगी. हिमालय अरण्यात झोपल्या हत्तीच्या कर्णात पडे जे ब्रह्मवीर्य तेथ प्रबुद्ध प्रगटे कानिफनाथे. पुतळा चिखलाचा करताना गोरक्षे जपिले संजीवनी मंत्रांना. तेथ प्रगटले चेतना करभाजन नारायणांची. गहिनीनाथ नाम तयांचे गुरु ते शिवावतार निवृत्तीचे निवृत्ती गुरु ज्ञानेश्वराचे. महाविष्णू स्वरूप जे ऐसी दिव्य परंपरा करी जगदोद्धार खरा नवनारायणाचा बरा अवतार नवनाथ. सत्संग श्रीपादांचा ऐकोनी आनंद दाटे श्रोत्यांच्या मनी. विचारिती शंकरभट विनयानी फरक काय यांच्यात. अवलोकित दिव्यदृष्टीने मंदहास्य करीत श्रीपाद प्रभूने सांगितले सृष्टी ही महासंकल्पाने रूप असे ते मम. अवतार देवदेवतांचे विश्वनाट्यात कार्य त्याचे. हे सारेच मम संकल्पाचे अंश मात्र असे की. लांब दोरीने बांधल्या गायीस धर्मसूत्रानुसार त्या स्वेच्छेस. तेवी स्वातंत्र्य अंशावतारास संकल्प मूळ तत्वातून. त्यांचे सुयोग्य नियंत्रण विधीनुसार व्यवस्थापन हे अंशावतार कार्य जाण समस्या निवारणार्थ मूलतत्व. मूलतत्व ते मी जो षड्गुण ऐश्वर्य स्वामी दुर्गुण षड्विकार कामी मानवापरी नसती.
तेणे गुणे अंतर त्यात अंशावतार पूर्णावतारात न दिसे सर्व उद्धरणात सद्गुरुरूप श्रीदत्त. आता निघावे येथून जावे पिठापुरा लागून तुम्हा पाठीशी संपूर्ण मंगलाशिष सर्वकाळ. धर्मगुप्तासह शंकरभट साष्टांगे श्रीचरण वंदित. कृष्णा पैलतीरी येत देखिली श्रीपादमुद्रा. प्रतिदिनी त्या खडकावर श्रीपाद घालिती सूर्यनमस्कार. तो ठसा उमटे त्यावर स्पष्ट पदकमलेही. आश्चर्यानंदे ती वंदिती पुढे मार्ग आक्रमिती. मार्गी स्वागत करती नरसिंह रायडू शेतकरी. घर तयांचे शेतात मधुर फळे गोड ताक देत. मुक्कामासाठी प्रार्थित विश्रांतीस्तव तेधवा. दोघे राहिले त्या स्थळी संभाषणी श्रीपाद लीला भली. सांगती मी दुर्बली भित्रा बहु बालपणी. माता पिता दिवंगत मामांच्या छत्रछायेत. वाढलो मामी तापट असे बहुत तेधवा. काम करावे लागे बहुत कष्ट करावे लागे शेतात. कन्या एक असत बहु सुंदर तेधवा. रमणी नाव तिचे अपूर्व सौंदर्य साचे. वेडही देवभक्तीचे आराध्य तिचा श्रीकृष्ण. विटके अन्न मजसी मामी देई तिजसी. सहन न होता मजसी चोरून देई ती उत्तमान्न. अल्प असे मम आहार नसे मजविषयी आदर. परी रमणीचा आधार वाटे मज तेधवा. बहु कजाग मामी असे मामांचे न चाले फारसे. इतरांकरवी मज मारवीतसे वाढे भित्रेपणा तेने. दुर्बलता आणि भित्रेपणा वाढे तेने असहाय्यपणा. करीती टिंगल नाना बहु कष्टमय जीवन ते. अतिसुंदर रमणीशी उत्सुक कित्येक विवाहासी. परी तिला मजसी इच्छा विवाहाची. नसे मजजवळी धन वरी दुर्बल तन. त्यात असे भित्रेपण जमाव विवाह कैसा. जरी मामा असे धनवान परी लोभ असे तयांना. मामी भाळे स्तुतींना ऐसी ती परिस्थिती. मीच पती व्हावा ऐसी रमणी प्रार्थितसे श्रीकृष्णासी. एक येई ग्रामासी ढोंगी साधू. म्हणवी भक्त कालीचा तोरा त्रिकाळ ज्ञानाचा. मामीवरी प्रभाव तयाचा म्हणे करा कालीपूजा. कृष्णमूर्ती फेका नदीत मामी त्यासी संमत. रमणी बहु तळमळत विलाप जाती व्यर्थ तिचे. सुरू केली कालीपूजा तयाने अनेक कोंबड्या बळीने. देवघर भरविले रक्ताने आणिली कवटी घरी. लोकपाला सह स्मशान साधते करता तांत्रिक पूजेने लाभेल अपार धन त्याने नांदेल ऐश्वर्य संपन्नता. भरविले मामा मामीशी रमणीच्या शील हरणासी. विचित्र वशीकरण पूजेसी क्षीण होई रमणी. मंत्रतंत्र प्रभावाने फरक पडे वर्तनी. अर्धरात्री पाजविणे कोंबड्या बकऱ्यांचे रक्त तिजसी. म्हणे कालिका प्रवेशली त्यास्तव रक्त प्रायश्चित्त लय भली. त्याविना न शांती चांगली संपत्तीही मिळणार. कालिका अंगीची निघाल्यास पूर्ववतही होईल खास. ऐसे म्हणे तो आम्हास. स्मशान केले घराचे. पात्र केलेल्या स्वयंपाकाची. पडती विहिरीत सर्वची. चालती अर्धरात्री सांगाड्याची. धुडगूस किंचाळणे. साधूस त्या हकालण्याने. धैर्य नसे मामाचे. धनलोभास्तव मामीचे. दिवस काढणे कसे तरी. अचानक रात्री समयास वशीकरण झाले रमणीस. समजून साधू कुभावनेस गेला तिजजवळी. वाटे तयास ही ऐकेल मम कामेच्छा पुरवील. परी घडले ते नवल वाटे तयासी. ओरडली रमणी जोराने. हाणले जोरदार काठीने. पडे मूर्छित तो त्या प्रवाहाने. लोक आले धावुनी. सकाळी येई याचक तेणे मागता भिक्षा जाण. दारी याचक पाहून रमणी बोले तयासी. वास्तव्य घरी भूत प्रेतांचे घेता का दान तयांचे. मामा वदे दुष्ट शक्तीचे दान घेऊन संपवा. मामी म्हणे घरातून दारिद्र्य घेऊन सोडवा यातून. मी म्हटले भूदेव आपण घ्या ताईत चांदीचा. ही वंश परंपरागत खूण स्वीकारले आपण. सोडवा दारुण कष्टातून या घरदारासही. शांत तेजस्वी याचकास नमून देता मी ते ताईत दान. स्वीकारितो प्रसन्न होऊन म्हणे कल्याणमस्तू. तो सावध होऊन मांत्रिकाने म्हटले अति तुच्छतेने. घ्या ही नरकपाल दाने. स्वीकारिना ते याचक. नवल तुम्हा सांगू काही घरात दिव्य प्रकाश येई. याचक जागीच होई अदृश्य तेधवा. दिव्य किरण स्पर्शाने पूर्ववत रमणीचे होणे. परी भयंकर राग होणे साधूंच्या अंगाची. पक्षवात होई मामीला लोळे धडपडे धरेना. कापरे भरले सर्वांगाला भीतेने मामाशी. मजवाटे शरीरात शक्ती प्रवेशली अत्यंत. धैर्य प्रगटे हृदयात जणू नवजागृती ती. मांत्रिक साधूच्या मुखातून वाहतसे रक्त जाण. तयाच्या सर्व शक्ती नाश पूर्ण होत असे तेधवा. त्या दिव्य तेजोमय प्रकाशात प्रगटे मानवरूप साक्षात. दया करुणा मूर्तिमंत आदी देवदेवी रूप जे. जे आर्तत्राण पारायण समस्त देवदेवता रूप जाण. आदी मध्य अंतविहीन दिव्य भव्य श्रीपाद प्रभू. म्हणत काली असुरघातिनी जी षडरिपु विदारिणी. बली हा लागे तिज लागुनी नको कोंबड्या बकरे. महाकाली जगन्माता वरदहस्त तिचा असता. महादेव पदवी नसता शिव शवरूप ती न वश होय कोणाशी कृपा करी भक्तांशी. प्राणमय जगी राक्षसी कालिका दासी तिची. जगन्माता वात्सल्यमूर्ती प्रेममय जी मूर्ती शांती या लागी सकल वंदिती या मातृस्वरूपासी. प्राणमय विश्वी राक्षस शक्ती असून भूत प्रेतादी शक्ती. क्षुद्रविद्या प्रदर्शिती सामर्थ्य दावावया. मर्यादित त्या सामर्थ्याने मंत्रतंत्रादी उपासनेने. उपद्रव करती नाना गुणे ढोंगी दंभी साधू. प्रेतात्मे मायेने जरी धरती देवशरीरे परी देवशक्तींशी सरी न ये कधी तयांसी.
धर्मरक्षणास्तव अवतार हे मम वचन साचार. त्यास्तव श्रीपादवल्लभ थोर अवतार श्रीदत्तांचा. ढोंगी साधू पिटाळून शुद्धी घराची करून मामीसही बरे करून श्रीपाद करती अनुग्रह. माझा आणि रमणीचा लाभिला विवाह साचा स्वहस्ताने हा श्रीपादांचा अनुग्रह थोर मजलागी. दिल्या मग मंगलाक्षदा आशीर्वादरूप तत्त्वदा तुम्हा दोघांसी देणे आज्ञापिता प्रभू होती अंतर्धान. श्रीमूर्ती 12 वर्षाची केली लीला प्रगटची परी लौकिक वसती तयांची पीठापुरी तेदवा. प्रभू तेथे येथे सर्वत्र कल्याण अरत्र परत्र भक्तांचे सदा मित्र श्रीपाद श्रीवल्लभ. अध्याय हा बहुथोर भावे पठिता भाग्य पर होय सद्गुरु कृपा सत्वर होई अनुकूल विवाहही. इति श्रीपादचरित्रामृत शंकरभट संमत ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 99, अध्याय 41वा संपूर्ण.